लोकसभेमध्ये ज्यांचा आवाज लोकसभेनं आणि देशानं ऐकला, हस्तलिखित हिंदीत ऐकला, अरे हा कोणाचा आवाज? सगळे म्हटले हा महाराष्ट्राचा आवाज. असे आपले खासदार अमोलजी कोल्हे. अमोलजी, तुमचा आवाज हिंदी सुद्धा एवढं सुंदर आहे. तुमच्या सिरियल म्हणजे वेड लावलंय महाराष्ट्राला सगळ्या. सुंदर पद्धतीनं शिवाजी महाराज, सुंदर पद्धतीने संभाजी महाराज, आणि ज्या पद्धतीनं मांडणी तुम्ही करता, घरोघर तुम्ही पोहोचलेले, घरोघर अंतकरणात तुम्ही आहात. लोकांच्या अंतकरणातून तुम्हाला कुणी काढू शकत नाही, तुम्हाला सांगतो. ती जागा तुमचं अढळ स्थान आहे, त्यामुळे कुणी ठरवलं तरी काढता येणार नाही. फक्त एक जबाबदारी तुमच्यावर आहे. हा तुमचा आवाज आहे, हा आवाज, हा बुलंद आवाज तुमचा महाराष्ट्राचा आवाज आहे, महाराष्ट्र शेतकऱ्याचा आवाज आहे. हा देशाच्या शेतकऱ्यांचा व्हावा अशी अपेक्षा आम्ही सुद्धा करतो.